येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
नववर्ष सुरू, सोलापूरकरांना या नव्या प्रकल्पांची उत्सुकता.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अनेक कडू गोड आठवणींना उजाळा देत दोन हजार पंचवीस हे वर्ष संपलं आणि दोन हजार सव्वीस या वर्षाचा सूर्योदय झाला. युट्यूब, फेसबुक आणि Instagramच्या माध्यमातून प्रसिद्ध होणाऱ्या येस न्यूज मराठीच्या बातम्या पाहणाऱ्या कोट्यावधी दर्शकांना हे नववर्ष ऊर्जादायी आणि आरोग्यदायी ठरो हीच सदिच्छा. या नवीन वर्षात सोलापूरकरांना अनेक नवीन प्रकल्पांची उत्सुकता लागली आहे. बऱ्याच दिवसांपासून रखडलेला नाशिक, अहिल्यानगर, धाराशिव, Solapur या चार जिल्ह्यांना जोडणारा चार लाख बत्तीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीचा आणि तब्बल एकोणीस हजार कोटी रुपयांचा प्रकल्प या वर्षात सुरू होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील ट्विट करून सोलापूरकरांना ही नववर्षाची गुड न्यूज दिली आहे. अहिल्यानगर ते टेंभुर्णी हा मार्ग देखील चार पदरी याच वर्षात होणार आहे. Solapur शहराचे दोन भागात विभाजन करणारा आणि एकशे दोन वर्ष जुना असणारा रेल्वे ब्रिज चौदा डिसेंबर रोजी पाडला. येत्या वर्षभरात अडतीस कोटी रुपये खर्च करून दमाणीनगरचा नवीन रेल्वे ब्रिज तयार होईल. Solapur महापालिकेला पीएम ई बस योजनेतून शंभर बसेस मंजूर झाल्या असून येत्या पंधरा दिवसात यातील बस टप्प्याटप्प्याने दाखल होतील. दक्षिण सोलापुरातील टिकेकरवाडी येथे पन्नास एकरांमध्ये रेल्वे चारशे कोटी रुपये खर्च करून नवीन टर्मिनसचे काम सुरू करून ते वर्षभरात पूर्ण होईल. होटगी तलाव या ठिकाणी I T पार्कची शासनाकडून घोषणा करण्यात आली असून त्याच्या प्रत्यक्ष कामाला देखील याच वर्षात सुरुवात होणार आहे. Solapur पुणे महामार्गावरील बाजार समितीसमोर उड्डाणपूल उभारला जाणार आहे. बाळे ओढा येथे नवीन ब्रिज तसेच अनगर फाटा, चिखली, शेटफळ या ठिकाणी उड्डाणपूल उभारण्याचे काम गतीने सुरू असून या वर्षात रुंद केलेल्या ब्रिजवरून वाहतूक सुरू होईल. Solapur ते गोवा, Solapur ते मुंबई या विमानसेवेचा वाढता प्रतिसाद पाहता लवकरच Solapur ते तिरुपती आणि बेंगलोर ही विमानसेवा देखील सुरू होईल. नागपूर ते गोवा हा शक्तीपीठ महामार्ग Solapur जिल्ह्यातून जात असून त्याचे रेखांकन बदलून त्याचे देखील काम या वर्षात सुरू होईल. पंढरपुरातील कॉरिडॉर तसेच कॉरिडॉर नामदेव स्मारक, मंगळवेढ्यातील बसवेश्वर स्मारक, अरणमधील संत सावतामाळी तीर्थक्षेत्र विकासाची कामे आणि श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोटमधील तीर्थक्षेत्र योजनेतून कोट्यवधी रुपयांच्या कामांना या वर्षात प्रारंभ होत आहे. याच वर्षात महापालिका, जिल्हा परिषद तसेच पंचायत समित्यांना नवे कारभारी मिळणार आहेत. त्यामुळे हे प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी कारभाऱ्यांसह आमदार, खासदारांना प्रयत्न करावे लागतील हे नक्की. Solapur महापालिकेच्या एकशे दोन जागांसाठी भाजपने जाहीर केलेल्या यादीत निष्ठावंतांना डावलून इतर पक्षातून आलेल्या तब्बल बासष्ट जणांना देण्यात आली उमेदवारी. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या सव्वीस जुन्या नगरसेवकांना पुन्हा देण्यात आली संधी.
Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपने एबी फॉर्म वेळेत दिले नाहीत या तक्रारीबाबत अद्याप निवडणूक निर्णय अधिकारी, निवडणूक निरीक्षक तसेच महापालिका आयुक्तांनी कोणतीच भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी एकूण एक हजार चारशे साठ अर्जांपैकी एक हजार दोनशे तीस अर्ज छाननीत झाले मंजूर, तर दोनशे तीस अर्ज बाद झाले आहेत. उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज माघार घेता येणार, तसेच उद्या निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार. महापालिका निवडणुकीत तिकीट वाटपामध्ये आमदार देवेंद्र कोठे यांना दोन्ही देशमुख यापेक्षा दुप्पट तिकीट दिल्यामुळे गटबाजी येणार उफाळून. Solapur महापालिका निवडणुकीत ज्यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही त्यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून तसेच शिंदे सेनेकडून घेतली उमेदवारी, मात्र काँग्रेसकडे कोणीच फिरकले नाही.
हॉटेल सेंटर पॉइंट Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व एसी रूम्स, पाच हजार square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
माजी महापौर मनोहर सपाटे यांनी अपक्ष म्हणून तर गेल्या चार वर्षात तीन पक्ष बदलणाऱ्या माजी महापौर बेरिया यांनी समाजवादी पार्टीकडून भरला अर्ज. चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांतीची Solapur जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केली सुट्टी, तर पंधरा जानेवारी रोजी महापालिकेचे मतदान असल्यामुळे Solapur शहरात असणार सुट्टी. Solapur शहरातील उत्तर सदर बाजार येथील आयुब सय्यद या तृतीय पंथाचा खून केल्याप्रकरणी तीन आरोपींच्या पोलीस कोठडीत पाच जानेवारीपर्यंत करण्यात आली वाढ. नाशिक Solapur दरम्यान ग्रीनफील्ड कॉरिडॉर, केंद्राकडून एकोणीस हजार कोटींचा निधी. उत्तर ते दक्षिण Maharashtra ला सहा पदरी महामार्गाने हा रस्ता जोडला जाईल. सोलापुरात नववर्षाच्या जल्लोषासाठी विविध हॉटेल्समध्ये पहाटेपर्यंत रंगल्या पार्ट्या. रामवाडी येथील गणपत रामलिंग गायकवाड याला दोन वर्षांसाठी पोलीस आयुक्तांनी केले सोलापुरातून तडीपार. विठुरायाच्या दर्शनाने नववर्षाचा श्री गणेशा. पंढरीत नवीन वर्षाच्या स्वागतासाठी भक्तांची अलोट गर्दी. कल्याण, डोंबिवली, पनवेल, धुळे आणि जळगाव या ठिकाणी एकूण सात नगरसेवकांची झाली बिनविरोध निवड.
आजपासून चार जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत नव्याण्णवे अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलन साताऱ्यात पार पडत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री शंभूराज देसाई यांची उपस्थिती.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर पाच हजाराहून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेड, मुरारजी पेठ, सेवा सदन शाळेसमोर, Solapur. संपर्क seven four four seven seven four double five double zero आणि seven four four seven seven four double five zero one.
देवदर्शन घेत नवीन वर्षाची सुरुवात. शेगावात भाविकांची मोठी गर्दी. गजानन महाराजांच्या दर्शनासाठी पाच तासांचा लागतोय अवधी. मुंबईच्या बहुतांश भागात पावसाची रिपरिप. वर्षाच्या पहिल्याच दिवशी मुंबईत पावसाची हजेरी. अचानक आलेल्या पावसामुळे मुंबईकरांची उडाली तारांबळ. दादरसह पश्चिम आणि पूर्व उपनगरात रिमझिम पाऊस. मुंबई विमानतळावर दोन कोटींचा गांजा जप्त. दोन स्वतंत्र प्रकरणात सीमाशुल्क विभागाची कारवाई. सीमाशुल्क विभागाकडून दोघांना अटक. मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपने प्रथमच उभे केले पंच्याहत्तर उमेदवार. ठाकरे बंधूंच्या उपस्थितीत चार जानेवारीला ठाकरेंचा वचननामा.
Kia, movement that inspires.
अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवारांकडून बुधवारी अर्ज छाननीमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवारांवर मोठ्या प्रमाणात आक्षेप घेत तक्रारी नोंदवण्यात आल्या. पुण्यात एकशे चौऱ्याहत्तर अर्ज छाननीत बाद. दोन हजार सातशे तीन उमेदवारांचे अर्ज झाले वैध. राज्यभरात तेवीस नोव्हेंबर रोजी घेतल्या गेलेल्या शिक्षकांच्या टीईटी परीक्षेचा निकाल पंधरा जानेवारीपर्यंत लागणार. एकवीस हजारांवर शिक्षक बसले होते परीक्षेसाठी.
पुणे भीमा कोरेगाव येथे दोनशे आठवा शौर्य दिन साजरा. अजित पवार, प्रकाश आंबेडकरांकडून मानवंदना. राज्यभरातून लाखो भीम अनुयायी दाखल. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी अनुयायांचा जनसागर लोटला. पुणे विमानतळावरून सरत्या वर्षात तब्बल सत्तर हजार नऊशे ब्याण्णव विमानांचे उड्डाण झाले. यातून एक कोटी आठ लाख प्रवाशांची वाहतूक. पायाभूत सुविधांवर भर दिल्यामुळे प्रवासी आणि विमानांच्या संख्येत मोठी वाढ. संतोष ढोके, विमानतळ संचालक, पुणे यांची माहिती. नववर्षात देशाच्या नौदलाचे सामर्थ्य आणखी वाढणार. तारागिरी आणि अंजदीप या युद्धनौका लवकरच सेवेत दाखल होणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.